रामकृष्ण हरी. श्रावण महिन्यातल्या चिंतनमालेमध्ये जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या गाथेतील काही निवडक अभंगाचं चिंतन करण्याचा प्रयत्न आपण करतोय. चिंतनासाठी आज घेतलेला अभंग असा आहे. ऐका महिमा आवडीची, बोरे खाय भिल्लटीची, थोर प्रेमाचा भुकेला, हाची दुष्काळ तयाला. पोहे सुदामा देवाचे, फके मारी कोरडेच, न मने उच्चिष्टात वा थोडे, तुका म्हणे भक्ती पुढे. खूप छान अभंग आहे. महाराज या अभंगामध्ये भक्तीचा महिमा सांगतायत, भक्तीचं महत्त्व सांगतायत. आणि अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतायत की ऐका महिमा आवडीची. सांगतायत महाराज, हे ऐका म्हणतात सर्वांना. काय मी तुम्हाला इथं एका भक्तीचा महिमा सांगणार आहे, भक्तीचा प्रेमाचा महिमा आपल्याला सांगणार आणि तो तुम्ही ऐका म्हणताय. आणि हा महिमा सांगताना, गोष्ट सांगताना, पहिलं उदाहरण देताना महाराज म्हणतायत, बोरे खाय भिल्लटीची. भिल्ल जातीतल्या शबरीची उष्टी बोर रामाने जी खाल्ली, ही जी कथा आहे ते उदाहरण म्हणून महाराज इथं सांगतायत. शबरीनं आपल्या रामाला, आपल्या देवाला भेटायला आल्यानंतर राम जी बोरं खाणार ती गोड आहेत की नाही म्हणून चाखून बघताना प्रत्येक बोर उष्ट केलं होतं आणि ते रामानं खूप प्रेमानं खाल्लं, अशी कथा आहे. पुढच्या चरणामध्ये महाराज म्हणतायत की थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयार. शबरीच्या प्रेमाखातर प्रभू रामचंद्र शबरीच्या त्या ज्या आश्रमामध्ये राहत होती त्या जंगलापर्यंत पोहोचले, कारण तो प्रेमाचा भुकेला आहे. कारण देवाकडे सगळं आहे पण प्रेमाचा मात्र दुष्काळ आहे आणि ते प्रेम मिळवण्यासाठी देव तिथं पोहोचतो म्हणतात महाराज. अशीच भक्तीचा महिमा सांगणारी दुसरी गोष्ट, दुसरं उदाहरण सांगताना महाराज म्हणतायत, पोहे सुदाम देवाचे, फके मारी कोरड्याचे. सुदामासारख्या अत्यंत गरीब असलेल्या मित्राचे पोहे श्रीकृष्ण भगवानांनी खाल्ले आणि ते खाताना हेही बघितलं नाही की त्यात मीठ टाकलंय का, तिखट टाकलंय का, ते बनवलेत का, भाजलेत का. अगदी कोरडेच पोहे खाल्ले. नुसते खाल्ले नाहीत तर फुरक्या मारून खाल्ले म्हणतायत, बका बका खाल्ले असं महाराज इथं सांगतात.
प्रेमासाठी, भक्तीसाठी देव एवढा भुकेलेला आहे, किती भुकेलेला आहे हे खाताना देवानं हेही विचारलं नाही किंवा याचाही विचार केला नाही. देव म्हणतात, महाराज म्हणतात की न म्हणे उच्चिष्ट अथवा थोडे, अगदी थोडेसे आणलेले पोहे होते सुदाम्यानं आपल्या याच्यामध्ये बांधून उपरण्यामध्ये, ते वाटेनं सुदाम्यानं उष्टे केलेत का देवानं नाही पाहिलं, ते किती आहेत, थोडे आहेत का जास्त आहे हे नाही पाहिलं, पण ते प्रेमानं आणलेले पोहे देवानं खाल्ले असं महाराज सांगतात. आणि हे काय घडलं तर महाराज म्हणतायत की तुका म्हणे भक्ती पुढे, हे जे घडलंय ना ते सगळं भक्तीमुळं घडलंय, हे सगळं घडलंय ना ते भक्तीचा महिमा आहे असं महाराज सांगतात. भक्ती किती श्रेष्ठ आहे हे सांगताना ही दोन उदाहरणं महाराजांनी दिलेली आहेत. देव भेटतो का, देव कधी येत असतो का, हे मिळेल का, अशा शंका असणाऱ्या लोकांसाठी हा अभंग जो आहे तो अत्यंत मार्मिक आहे, अत्यंत मार्गदर्शक आहे. आपण एखादी गोष्ट मनापासून केली ना तर ती आपल्याला मिळते. महाराज म्हणतात भक्ती म्हणजे काय? भक्ती भक्ती केली की देव भेटतो. भक्ती भक्ती म्हणजे तर काय? भक्ती म्हणजे प्रेम. कसलं प्रेम? पण ते प्रेम म्हणजे असं तसं नव्हे. प्रेम म्हणजे कसं? निश्चिम प्रेम, नितांत प्रेम. किती नितांत? अगदी समर्पण भावनेनं केलेलं प्रेम, दृढ विश्वासानं केलेलं प्रेम. दोन्ही उदाहरणामध्ये आपल्या परमेश्वरावरती दोघांचा एवढा विश्वास आहे ना, तो माझं खाणार. कौन कहते है भगवान खाते नहीं, तुम शबरी की तरह खिलाते नहीं म्हणतात. जे काही करायचंय ना ते तेवढ्याच प्रेमानं, तेवढ्याच विश्वासानं, तेवढ्याच निष्ठेनं केलं, देव पण येतो, देव भेटतो. चला चिंतन करूया, आजच्या या अभंगाच्या निमित्तानं चिंतन करूया. जे जे हवं आहे ना ते मिळेल, पण कसं करावं लागेल? समर्पण भावनेनं करावं लागेल. कसं करावं लागेल? उत्कट प्रेमानं, निस्सीम प्रेम, जे करतोय त्याच्यावरती खूप श्रद्धा ठेवून, खूप विश्वास ठेवून ती कृती करावी लागेल. मिळाल्याशिवाय राहणार नाही. देव भेटतोय, बाकी भेटायचं काय अवघड आहे मग. आपणही आपल्या कामावरती, आपल्या प्रेमावरती असाच विश्वास ठेवूया आणि आज इथंच थांबूया. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा अभंगाबरोबर. तोपर्यंत रामकृष्ण हरी.